थांबा, सोलापूर तयार आहे का? सगळ्यात मोठा इलेक्ट्रॉनिक्स आणि अप्लायन्स एक्सपो इलेक्ट्रो 2026. TV, gadgets, laptops, home appliances, kitchen appliances, solar आणि फिटनेस, एक छत, सगळं टेक, फुल ऑन वाईब. 12 ते 18 फेब्रुवारी 2026, होम मैदान, सोलापूर.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं शहरात सुरू असलेल्या अतिक्रमण विरोधी मोहिमेला सध्या अधिक तीव्र स्वरूप देण्यात आलं आहे. शहरातील प्रमुख रस्ते, चौक आणि गर्दीच्या भागातील अनधिकृत फेरीवाले हटवण्यासाठी अतिक्रमण प्रतिबंधक विभागानं धडक कारवाई सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर अतिक्रमण प्रतिबंधक पथकाची वक्रदृष्टी सात रस्ता परिसरातील अतिक्रमणांवर पडली. सात रस्ता हा शहरातील अत्यंत वर्दळीचा आणि व्यापारीदृष्ट्या महत्त्वाचा भाग मानला जातो. रस्त्याच्या कडेला आणि फुटपाथवर खाद्यपदार्थ विक्री करणाऱ्या अनेक व्यावसायिकांनी आपल्या गाड्या, स्टॉल्स आणि तात्पुरती शेड्स उभारल्यानं वाहतुकीला अडथळा निर्माण होत असल्याच्या तक्रारी पालिकेकडे प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारींची दखल घेत अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली पथकानं कारवाई सुरू केली. कारवाई दरम्यान काही खाद्यपदार्थ विक्रेत्यांनी तीव्र विरोध दर्शवला. विक्रेत्यांनी आपल्या उपजीविकेचा प्रश्न उपस्थित करत कारवाई थांबवण्याची मागणी केली. यावेळी विभाग प्रमुख बनसोडे यांच्याशी काही विक्रेत्यांनी शाब्दिक वाद घातला. यामुळं काही काळ परिसरात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. तथापि पोलीस बंदोबस्ताच्या मदतीनं परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली. प्रशासनानं स्पष्ट केले की रस्ते मोकळे ठेवणं आणि नागरिकांची सुरक्षितता सुनिश्चित करणं ही पालिकेची प्राथमिक जबाबदारी आहे. त्यामुळं कोणाच्याही विरोधाला न जुमानता सात रस्ता परिसरातील अनधिकृत अतिक्रमणांवर कारवाई करण्यात आली. या मोहिमेदरम्यान अनेक गाड्या, स्टॉल हटवण्यात आले. तसंच संबंधितांना पुढील कारवाईबाबत इशारा देण्यात आला. पालिकेच्या या धडक मोहिमेमुळे शहरातील प्रमुख मार्ग मोकळे होत असून वाहतुकीची कोंडी कमी होण्यास मदत होणार असल्याचं प्रशासनाचं म्हणणं आहे. पुढील काही दिवसातही शहरातील इतर भागांमध्ये अशाच प्रकारची कारवाई सुरू राहणार असल्याचे संकेत देण्यात आले.
हा, असू द्या. दंड मी कुणालाच करत नाही. ए, या काय काय ही गॅस बीस असलं काढ गॅस. ए, इथं ये रे, इथं समोर. हे बी गाडी तोडायची आहे. ए, गॅस काढ रे गॅस.
तुम्हाला
काय बा, एवढं भारी आहे का नाही? परत लावत
परत लावत नाही मला. मी समान कारवाई करणार. मी कारवाईमध्ये दुजाभाव करत नाही. मला घरी मला मी अजिबात ऐकत नाही.
तुम्हाला
मी उगा मला तुम्ही हे करणार काम पडलं. तुमचं काय मटेरियल असेल तर काढून घ्या. नाही, मी तोडणार म्हणजे तोडणार, अजिबात ऐकणार नाही.
एवढं भारी आहे.
ए चला, ही काय गॅस काढ. अहो, मी देतच नाही कुणाला. दंड नाहीच करत, दंड अजिबात नाही. अहो, तुमचे 50 असू दे, मला काय करायचं आहे?
एवढं भारी आहे का? नेऊन लावतो ऑफिस.
नाही नाही, तुम्हाला हात जोडून सांगतो, मी कारवाई म्हणजे कारवाई करणार, त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज नाही.
दूध ना. वो आलं का? कोण
लावायचं.
मीडियामध्ये
ए, मटेरियल काढून गाडी इकडे ते. चल, माल बिल गेला गाडी. चल, तोडून टाकतो, चल. चल, माल काढ, माल काढ, चल.
हो साहेब, ऐका.
हो सर का ए, यो.
ये ये तर सामान काढ गाडी थोडा.
जप्त करा नाही. घ्या तू दुमरून टाका सगळा. हो, तुमचं काय मध्ये मटेरियल काढायला लावतो मी, चला. हो, इकडे सर का, इकडे घेऊन टाकला. गुन्हा दाखल करेन बघा, गुन्हा दाखल करेन. 10 लाखाची होते. ए, गाड्या अडवा लाव. ए, तू किती पळणार आहे रे? किती पळणार आहे तू? किती पळणार आहे तू? पळणार किती? या तू घेऊन जा. हे गाड्या अडवा लाव. कसं नाही बसवायला? गाडी तोडून टाकणार, गाडी तोडून टाकणार, ते गाडी तोडणार. ते मला इथं तक्रार, माझं डोकं आउट झालंय. नाही ना, 10 लाखाची असू दे, मला काय दंड नाही, दंड नाही. ए गाडी, ए ए हो, ए गुन्हा दाखल करणार आम्ही. तू आठवील, तुला सांगा लागलो, तुला कामामध्ये अडचण निर्माण करू नको. सामान काढ, सामान काढ. कशाला लावतो रे जाग्यावर मग? एवढी तुला खास आहे पळवून न्यायची तर? नाही नाही, ऑफिसला नेत नाही गाडी. मी निष्कासित जागेवर करणार, त्याच्यामध्ये काय काय नाही. 10 लाखाची करा, मला काय नाही माहित. घ्या इकडे गाडी. ए ए इकडे बिगर इकडे टाकणार गाडी.
हे नाही, अहो तुमची 10 लाखाची असते, मला काही घेणं नाही. ए, गाडी टाकला इकडे. अरे आपली गाडी इकडे लाव रे.
जागेवर अतिक्रमण
ए भाई, चल भाई, बाजूला चल.
सात रस्ता परिसरातील सर्व अनधिकृत अतिक्रमणधारकांना
आम्ही सांगायला लागलो, याला बाजूला घ्या.
अतिक्रमण स्वतःहून काढून घेणे, तसं न केल्यास अन्यथा
चल बाजूला घ्या.
करण्यात येणार आहे. सर्वांनी याची
ए, मला कोणी सांगू नको.
अतिक्रमण स्वतःहून काढून घेणे, तसं न केल्यास अन्यथा जागेवर अतिक्रमण निष्कासित करण्यात येणार आहे. सर्वांनी याची नोंद
ए, माल काढ रे, माल. हो, नाही.
स्वतःहून काढून घेणे, तसं न केल्यास अन्यथा जागेवर अतिक्रमण निष्कासित करण्यात येणार
करू नको. लागलं ना वडीला. तू कशाला शानपण करायला? असं दादागिरी करू नको.
परिसरातील
सरक तू बाजूला. नाही नाही, ऑफिसला नाही, आम्ही जागेवर तोडणार आहे गाड्या. सगळ्यांचं तोडणार आहे, कुणाला देत नाही गाडी. नाही नाही, ऐका नाही, ऐका नाही, नाही ऐका, नाही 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 नाही. तुम्ही लावलाच कशाला इथं? तुम्हाला एकदा सांगितलं ना मी, हे 10 वेळा सांगतो तुम्हाला, ऐकत नाही तुम्ही लोक. तोडून टाका गाडी. चला. नाही नाही, हे पण तोडा, ही पण. सरकार तुम्ही प्रसाद सरकार. नाही नाही, मला काम करणं अवघड होऊन बसलं. लोकं तक्रार नाही नाही, निश्चित जातात. मला ती सांगू
घेऊन जातो गाडी मी. नाही माहिती तुम्हाला, दंड करा मला.
तुझं काढ रे सगळं मटेरियल. गाडी तोडून टाक ही पण. मटेरियल काढ. मला आम्ही सांगतो ना, ऐकत नाही तुम्ही लोक. नाही नाही.